नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका दिवसेंदिवस लोकप्रिय होत चालली आहे. या मालिकेतील अर्जुन सायलीची जोडी प्रेक्षकांना विशेष आवडत आहे. टी आर पीच्या यादीत देखील ही मालिका सुरू झाल्यापासून अव्वलच स्थानावर आहे. या मालिकेने आता नवे वळण घेतले आहे. प्रतिमाची स्मृती परत कधी येणार, मधुभाऊंच्या केसचे काय होणार आणि महत्त्वाचं म्हणजे महिपत शिकरेला शिक्षा होणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. अशातच या मालिकेतून आता एका कलाकाराची एक्झिट होणार आहे. तो दुसरा तिसरा कोणी नसून महिपत शिकरे आहेत. महिपत शिकरे ही भूमिका mayur khandage यांनी साकारली आहे. झी मराठीवर तेवीस सप्टेंबरपासून सावळ्याची जणू सावली ही नवी कोरी मालिका सुरू होत आहे आणि याच मालिकेत mayur khandage जगन्नाथ हे नकारात्मक पात्र साकारणार आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेत महिपत हे पात्र आता कोण साकारणार याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का आणि या मालिकेतील विशेष कुठले पात्र तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.